मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, अस्तर जोडून जर तयार असेल तर ब्लाऊज खूप वीसच तीस पंचवीस मिनटात, खूप झाले पंचवीस मिनटं अशा याच्यात तयार होतं. चला तर आपण गळ्याची कटिंग केलेली आहे. गळा जर उतरत असेल तर तुमचा हा आकार देऊ शकता, कारण हा थोडासा खालून फिकट आहे, पसरट नाही, त्याच्यामुळं गळा उतरत नाही. अशा ह्या स्ट्रीक आहेत, तुम्ही त्या फॉलो करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमच्या ब्लाऊजमध्ये त्या सुधारणा करता येतील, कारण गळा उतरत नाही. याच्यामुळं अंतर खाली जरी खाली खोल असेल तर अंतर ह्याचं कमी पडतं, त्याच्यामुळं गळा उतरत नाही. आपण हे कटोरी टिच करून घेतो आहेत. अतिशय हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. टिचिंग आहे, फिटिंग आहे, बऱ्याचशा गोष्टी मी यामध्ये सांगितलेल्या आहेत. कारण तुमचं तुम्ही जर अस्तर जोडायला बाहेर दिलं तर वीस पंचवीस रुपये घेतात, पण तुमचं फक्त पंचवीस ते तीस मिनटात तुमचं ब्लाऊज होतं. दिवसभराचे तुमचे जर पाच ब्लाऊज होतील तर मला तर वाटतं नऊ ते दहा ब्लाऊज सहज होतील जर हा तुम्ही स्ट्रिक वापरली तर. अस्तर जोडून घ्यायचे, अस्तरला नंतर आपण फिनिशिंगला आपण हात द्यायचा, म्हणजे ब्लाऊज खराब होत नाही. तुम्हाला जी भीती वाटत असेल ती ती भीती तुमची जाणार आहे. तर तुम्ही फक्त अस्तर जोडून घ्यायचे आणि ब्लाऊज तुम्ही स्वतः टिच करायचं, म्हणजे तुमचं कामाचा वे वेग हा दुप्पट होणार आहे, तुमचं इन्कम आहे ते दुप्पट होणार आहे. ही स्ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही वाढ करू शकता, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही वाढ करू शकता. ही अतिशय महत्त्वाची ही स्ट्रिक आहे, तुम्ही वापरा, म्हणजे तुमचं इन्कम दुप्पट होणार आहे. आणि ब्लाऊज तुमचं जे म्हणजे लेट होतात ब्लाऊज, कारण गिऱ्हाईक खूप असतं, लेट ब्लाऊज होतात, तर ते ब्लाऊजसुद्धा लेट होत नाही, गिऱ्हाईकसुद्धा एकदम खुश असते तुम्ही लवकर ब्लाऊज देता म्हणून. तर ही स्ट्रिक तुम्ही वापरा आणि छान असे ब्लाऊज तुम्ही बनवा. पाच बनवत असाल तर दहा नक्की होतील. असं हे आपली स्ट्रिक आहे. आप मी माझ्या ह्याच्यामध्ये ही स्ट्रिक वापरून खूप सारं बिझनेस डेव्हलप केला होता. अशी ही स्ट्रिक आहे आणि कामाचा लोड पण कमी होतो, टेन्शन पण कमी येतं. थोडेफार पैसे जातात, एका एक दोन ब्लाऊजचे पैसे जातात, पण तुमचं काम दुप्पट वाढते. दोन प दोन ब्लाऊजचे पैसे गेले तर काही फरक पडत नाही, पण तुमचा कामाचा वेग वाढतो आणि कामाची क्वालिटी सुधारते, कारण आपल्याला कमी म्हणजे कमी वेळेत आपण जास्त ब्लाऊज शिवू शकतो. तर ही स्ट्रिक खूप छान आहे, तुम्ही फॉलो करा. आणि ही स्ट्रिक आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशी ही स्ट्रिक आहे, पाहू शकता. वीस ते पंचवीस मिनटात हे आपलं आपलं ब्लाऊज तयार होणार आहे. खूप छान अशी ही स्ट्रिक आहे. आणि आपल्याला जो काट आहे तो आपण ह्या अशा या ह्यानी लावणार आहोत. कारण ही एक पाहू शकता एक काठ मोठा होता, एक काठ हा छोटा आहे, तो बाहीला घेतलेला आहे, मोठा हा छोटा आहे. कारण थोडंसं आपण ब्लाऊजला लूक दिलं तर ब्लाऊज खूपच असं उठून दिसतं, त्याच्यासाठी आपण ही स्ट्रिक वापरत आहोत. आणि जे कट कडक काठ होता त्याच्यामुळं मी ते काठाचं थोडंसं कट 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 केलेलं आहे, त्याच्यामुळं तो सॉफ्टनेट सॉफ्टनेस येतो. तर हा ही स्ट्रिक तुम्हाला खूपच म्हणजे महत्त्वाची आहे, तर तुम्ही फॉलो करू शकता. कारण ब्लाऊज काठाला जर कडक असेल तर असं गोळा होतं किंवा असं वडल्यासारखं दिसतं, तसं दिसत नाही हे कट्स दिल्यामुळं. अतिशय छान हे आपली स्ट्रीक आहे. या पद्धतीने तुम्ही हे ब्लाऊजचा काठ यूज करू शकता. कमी वेळेत जास्त ब्लाऊज कसे बनवायचे ही स्ट्रीक खूपच छान आहे. आणि तुमचं जर कामाचा वेग पण वाढणार आहे, ब्लाऊज जे थकलेले असते तुमच्याकडे पेंडिंग असते ते पण तुमचे ब्लाऊज उरकले जातात. आणि एखाद्याला काम नसेल त्या हाताला जर काम दिलं तर त्याला तो माणूस पण ती व्यक्ती पण खुश होती. अशी स्ट्रीक आहे आणि तुम्हीही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे इन्कम डब एक महिन्यात म्हणजे जेवढं कमवत असेल ते दुप्पट होतं. पाहू शकता अतिशय छान असा हा आपला काठ जोडून तयार झालेला आहे. आता आपण शोल्डर आणि काठ शोल्डर जोडायच्या अगोदरच लावून घ्यायचा, म्हणजे तो काठ शोल्डरच्या म्हणजे टिपमध्ये जातो आणि तो दिसायला पण छान दिसतो आणि फिनिशिंग पण छान येते. त्याच्यासाठी तो काठ तसा वापरा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग अजूनच छान येईल. पाहू शकता आपण दोन्ही शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आपण आता पायपिंग म्हणजे कट करणार आहोत आणि ही पहा आपण क्रॉसमध्येच कट केलेली आहे. अतिशय काळजीपूर्वक ही पायपिंग मात्र क्रॉसमध्येच घ्यायचं, कारण तुमचे गोलगळे असेल तर तिथं असं ताणल्यासारखं किंवा वडल्यासारखं होत नाही हे क्रॉस आपण पायपिंग कट केल्यामुळं.
आणि आतला जो कपडा आहे उरलेला तो आपण एक्स्ट्राचं ते कपडा आपण कट करायचा. म्हणजे तुमच्या ज्यावेळेस तुम्ही पायपिंगची दुम्मड टाकता त्यावेळेस अतिशय छान असं फिनिशिंगमध्ये येते आणि वरून पण छान दिसते, आतून पण तुम्हाला अतिशय छान वाटतं. फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येण्यासाठी हे आतलं कट करावं लागतं. आपण हे टंचन बदललेलं आहे. ह्या छोट्या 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 गोष्टी आहेत ते तुम्ही फॉलो करायच्या, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग येते आणि वेळ पण वाचतो आणि दिसतं पण छान. अशा ह्या गोष्टी आहेत. तर तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही याचा उपयोग करू शकता. आता आपण कमरेचं माप काढून घ्यायचं. जुन्या ब्लाऊजची कंबर आणि नवीन ब्लाऊजची कंबर सेम ठेवायची आणि सेंटर काढून घ्यायचं. पाहू शकता सेंटर म्हणजेच मध्ये काढून घ्यायचा दोन्हीच्या मधला, म्हणजे तुमचा जो गळा आहे तो वाकडा होत नाही. नाही तर बरेच जणांचे ब्लाऊजचे गळे असे एक तिरके तिरके दिसतात, तर त्याच्यामुळे दिसतात. तुम्ही जर सेंटर नाही काढलं तर एक साय एक साईड कमी एक साईड जास्त अशी होती, त्याच्यामुळं ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे ते खराब दिसतं. त्याच्यासाठी ही स्ट्रीप खूप छान आहे. पाहू शकता किती अतिशय छान असं आपलं पायपिंग जोडून तयार आहे. आता आपण मोंढ्याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. पाहू शकता जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा सेम, तर एक टीच कट करून घ्यायचं आणि छाती मोजायची. त्या कट कचक्याचं सोडायचं, दुसऱ्या कचक्याला लावायचं, कारण ती मधली असते, ती मार्जिंग असती. पाहू शकता ती मार्जिंगचं आहे. आता आपले एक इंच छाती आपली मोठी झालेली आहे, तर आपण मोंढा छाटायचा. मोंढा छाटल्यावर छाती कमी होती. काय होतं, मोंढा कट केल्यावर थोडंसं मोंढा कट केल्यावर छाती कमी होती, कारण आपल्याला छाती वाढलेली आहे. त्याच्यामुळं थोडंसं आपण अर्धा इंच मोंढा हा कट करायचा, म्हणजे आपली छाती तेवढी कमी होणार आहे. आणि परत एकदा आपण मो म्हणजे आपला जो मोंढा आहे तो आपण सेट करून घ्यायचा.
अतिशय कमी वेळामध्ये ब्लाऊज होत आहे, कारण तुम्ही अस्तर जोड दुसऱ्याकडून जोडून घेतलं तुमचं दुप्पट काम वाढतं. जे तुम्ही दहा हजार कमवत असाल तर नक्की नक्की वीस हजार कमवू कमवू शकता, कारण ही अशी ट्रिक आहे आणि तुमचे पैसे काही जास्त जात नाहीत. वीस वीस पंचवीस रुपये अस्तरला जोडायला देतात. तर ह्या ट्रिक तुम्ही फॉलो करा आणि तुमचा बिझनेस दुप्पट वाढवा. अतिशय step by step trick and tips सगळ्या सांगून झालेले आहेत. ब्लाऊज आता होत आलेला आहे. तर परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करत राहा. तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर नक्की नक्की कमेंट करा. असं हे आपलं ब्लाऊज फिटिंग आपली दोनच शिलाईमध्ये आपण फिटिंग करत असतो, कारण जास्त शिलाई आपण जास्त टिपा पण मारत नाही, कारण आपण सेंटर काढून घेतलेलं आहे, कमरेचं माप बरोबर घेतलेलं आहे, छातीचा कचका बरोबर टाकलेला आहे, मोंढ्याचा कचका बरोबर मारलेला आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ लागत नाही. या फिटिंगमुळे आपला वेळ वाचतो आणि काम पण जास्त होतं. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अशी ही आपण ब्लाऊजची फिटिंग केलेली अतिशय छान अशी कमी वेळेमध्ये होणारं ब्लाऊज. आणि आपण घेणार आहोत आता ही लटकन दोरी लावून.
असं हे आपलं अतिशय छान असं आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. पाहू शकता खूप छान फिटिंग, खूप छान कटिंग. याचा कटिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. एकदम शिलाई आपली सरळमध्ये आलेली आहे, कमरेची आहे, बाहीची पण आहे, मोंढा पण आहे, एकदम सरळ एका रेषेमध्ये आलेला आहे. अशी ही फिटिंग शिका, करा. हे असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. पाहू शकता जवळून एकदम काठाचा उपयोग अतिशय छान झालेला आहे.